तुला शिकवीन चांगलाच धडा. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता चारोहास होकार देतो, कारण आता भुवनेश्वरीने चारोहासला गुऱ्हाळ घातलेलं असतं. पण आता चारोहासही आपलं डोकं चालवतो. आत्ता आपण जर होकार दिला तर आता अक्षरालाही भुवनेश्वरीच घरी आणू शकते, त्यामुळेही तो आता तिला हो म्हणतो. इकडे यांचं असं भांडण चालू असतं आणि तिकडे तर त्यांच्या दोघांच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी चालू असतं. अधिपती म्हणत असतो, चला दोघांमध्ये कितीही गैरसमज झाला पण आता आज संक्रांतीच्या निमित्त भेटल्याशिवाय आम्ही राहणारच नाही. अक्षराही इकडे हाच विचार करत असते, कितीही काही झालं तर आता ही गुड न्यूज अधिपतींना द्यायचीच आणि आजच भेटायचं. त्यासाठी आता तिळाचे लाडू. इकडे अक्षराही आता ते स्वेटर अधिपतीने दिलेलं ते घेते आणि तिळाचे लाडू बनवलेले असतात तेही घेते आणि आता दोघेही एकदमच रस्त्यामध्येच भेटतात. इकडे मात्र आता भुवनेश्वरी घाबरलेली असते, तिचा थरकापच उडत असतो. ती आता घाबरल्या घाबरल्याच दुर्गीला म्हणत असते, अगं दुर्गे, आता ती मास्तडी जर या घरात आली तर आता नुसती संक्रांत नाही, आपल्या घरावर संक्रांत येईल. आता हे ऐकून दुर्गी ही प्रचंड घाबरलेली असते. तर आता इकडे भुवनेश्वरी आता चारोहासला होकार देते आणि चारोहासलाही माहीत असतं भुवनेश्वरी काय चीज आहे ती. पण आता त्याने जरी होकार दिला असला, म्हणजे चारोहासने जरी होकार दिला असला तरीही त्याला माहीत असतं, पण तो आता तिला आपलं काम झाल्यानंतर कधीही हो म्हणणार नाही. आणि अक्षरा आणि अधिपतीला आपोआपच दोघांना गुपचूप एकट्याला भेटून देणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भुवनेश्वरी असं होऊ देईल का? तर पुढील भागामध्ये नक्की बघू.